नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बॅक नेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. हा ब्लाऊज सिल्क साडीवरचा आहे आणि डेली यूजसाठी हा ब्लाऊज शिवायचा आहे. तर याची साधी आणि सोपी डिझाईन आहे. तर गळ्याला आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे अगोदर आणि खालच्या साईडने छोटासा पॅच तयार करून घ्यायचा आहे. गळा शिवून तयार झाल्याच्या नंतर हा गोलच गळा दिसणार आहे. बघा, अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि गळा व्यवस्थित असं कट करून घ्यायचा आहे. बऱ्याच मैत्रिणींना सिल्क साडीवरच्या ब्लाऊजवरती गळा डिझाईन करता येत नाही, तर खूप सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने मेन फॅब्रिक कट करून घ्यायचा आहे. बघा, कपडा थोडासा साईडने सोडायचा आहे आणि ब्लाऊजचा कपडा खाली ठेवायचा आहे, त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि दोन्ही कापड शिवून घ्यायचे आहेत. जसा गळा आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. बरोबर जिथं कोणे आहे तिथं सुई खालीच ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. गळा शिवून झाल्याच्या नंतर असा गळा दिसणार आहे. तर आता इथं काय करायचं आहे, अस्तर साईडने आपल्याला जोडून घ्यायचं आहे बरोबर. ब्लाऊजचा कपडा सिल्क असल्यामुळे आपल्याला हाताने सारखं सारखं प्रेस करून शिवून घ्यायचं आहे साईडने व्यवस्थित. पूर्ण शिवून झाल्याच्या नंतर पुन्हा काय करायचं आहे, आपल्याला साईडचा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे आणि पाठीतले टक्स मारून घ्यायचे आहेत. दोन्हीही साईडचे टक्स अशा पद्धतीने मारून घ्यायचे आहेत. तर आता खालची पाठीतली पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी पट्टी वरच्या साईडने लावलेली आहे आणि त्यावर अनेक वेळेस आता इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे. नंतर आतल्या बाजूने मुडपून शिवून घ्यायचं आहे. अशी पट्टी लावल्याने तुमचा ब्लाऊज पाठीत व्यवस्थित बसतो आणि फिनिशिंगला खूप छानही दिसतो. तर अशा पद्धतीने हा गळा शिवून तयार झालेला आहे. तर गळ्याच्या आतल्या बाजूला एक छोटासा कोन आलेला आहे, त्या ठिकाणी मी पॅच लावून घेणार आहे. असा एक कपडा घेऊन याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर अगोदर सेंटरमध्ये मी शिवून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने प्लेट टाकून झाल्याच्या नंतर वरून अस्तर ठेवायचा आहे आणि अस्तर ही आतल्या साईडला दुमडून अनेक वेळेस शिवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हा पॅच तयार करायचा आहे. तर दोन्ही साईडला साईडने शिवून घ्यायचा आहे. ज्या कपड्याची मी प्लेट टाकलेली आहेत तर ती दुसऱ्या ब्लाऊजचा कपडा आहे. असा एक प्लेट टाकून पॅच तयार करून घ्यायचा आहे. तर दोन्हीही साईडने शिवलेला आहे. आता याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. बघा, खालचा जो त्रिकोण आहे तो पूर्ण प्लेट दिसले पाहिजे त्यामध्ये आणि वरून गळा आपल्याला गोल दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने हा पॅच शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, कला ही आपल्या हातात असते, तर आपण कुठलाही गळा कसाही शिवू शकतो. जसा गळ आपण गळ्याला आकार देईल ती तिथं डिझाईन तयारच होते. तर बघा, हा प्लेटेड पॅच कसा तयार झालेला आहे. तर आता वरच्या साईडने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे बरोबर कडेने. तर छान असं लेस लावून घ्यायचं आहे. मी वेलाची लेस लावलेली आहे. बघा, डेली यूजसाठी ही खूप सुंदर डिझाईन आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने गळा कट करा आणि अशी एखादी ब्लाऊज डिझाईन तयार करून बघा, तुम्हालाही नक्कीच जमेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही समजेल. तुम्ही जर अर्ध्यात सोडून दिला तर तुम्हाला अर्धवट काहीही समजणार नाही. तर ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लाऊज डिझाईन पूर्ण बघून झाल्याच्या नंतर गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.